हुक्का पार्लरवर एलसीबीची धाड, 12 जणांविरुद्ध गुन्हा, जिल्ह्यातील पहिलीच कारवाई. नंदुरबार शहरात हुक्का पार्लरवर ही पहिलीच कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील कोरीट नाका परिसरात एका दुकानात गुप्तपणे हुक्का पार्लर सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर 20 जुलै रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास नंदुरबार पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली असता अनेक जण हुक्का पित असल्याचे आढळून आले. यातच पोलिसांना बघून अनेकांनी तिथून पळ काढला. पोलिसांच्या या कारवाईत हुक्का पिण्यासाठी लागणारे तंबाखू, कोळसा यासोबतच इतर साहित्य जप्त केले असून कारवाईत एकूण 45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई अभय राजपूत यांच्या फिर्यादीवरून 12 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यासोबतच या हुक्का पार्लरमध्ये दोन अल्पवयीन मुले असल्याचे देखील समोर आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात अशा अनेक हुक्का पार्लर व गांजा विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून याची कुजबूज अनेक दिवसांपासून जिल्ह्यात सुरू होती, परंतु या कारवाईने आता जिल्हाभरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. K10 News Network, Nandurbar.